धर्मराजाची भेट घेतात. धर्मा, आम्ही स्वर्ग लोकाहून येतोय. पंडू राजाची भेट झाली होती. पंडू राजानं आमच्याकडे एक निरोप दिला की पांडवांना सांगा आमच्या नावे यज्ञ करायचा. चालेल बाबा, आम्हाला पुण्य मिळेल आणि त्या पुण्याईनं आम्ही दीर्घकाल स्वर्ग सुख भोगू. आज धर्मराजाला ज्या वेळेला हा निरोप दिला, मला सत्कर्माची सुरुवात कुठून होते? सत्कर्माची सुरुवात होते तुम्हाला सत्कर्माचा निरोप आल्यानंतर. तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सत्कर्माचा आनंद इथून सुरू होतो. तुम्हाला जर कोणी निरोप पाठवला, चला उद्या पंढरपूरला जायचंय, काय व्हायला पाहिजे? आनंद झाला तर समजा हो Maharaj सत्कर्माला सुरुवात आहे. तो म्हणतो पंढरपूरला आणि मी तर जालन्याला जायचं ठरवलंय. आता जालना मोठं का पंढरपूर मोठं? नाही Maharaj, तो जालन्यालाच जाईल, कारण त्याच्या दृष्टीनं काही नाही. तुम्हाला जोपर्यंत त्या गोष्टीत आनंद नाही तोपर्यंत ती गोष्ट मोठी नाही. मला हे सांगायचं. धर्मराजाकडं निरोप आला, निरोप आला, मला कशाला बोलावले? हा, काय निरोप सांगितलं? म्हणे यज्ञ करायचा सांगितलं. खूप आनंद वाटला मला. एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे, खूप आनंद वाटला. शास्त्र सांगतं Maharaj, तुम्हाला एखादं तुमच्याकडं कर्म असेल ना तर ते कर्म देवाशी जोडत चला, ते कर्म देवाशी जोडा, त्यात विशेष आनंद मिळेल. आज धर्मराजानं सगळ्या भावांना एकत्र केलं. याच्या काही पद्धती सांगतो तुम्हाला एका जरा वेगळा म्हणून. एखादं मोठं कार्य करायचं असेल तर सुरुवात कुठून करावी? एखादं मोठं कार्य करायचं असेल तर सुरुवात कुठून करावी? हे राहू द्या, अन्न का ते. एखाद्या मोठ्या कार्याची सुरुवात करायची Maharaj परिवारापासून. मोठ्या कार्याचं आयोजन करायचंय ना, मग पहिल्यांदा आपल्या सोबत कोण पाहिजे? आपला परिवार. मग कोण पाहिजेत? परिवाराच्या नंतर कोणाला सोबत घ्यायचं?
हा बरोबर आहे, परिजन म्हणतात त्याला शास्त्रीय भाषेमध्ये. नंतर कोणाला सोबत घ्यायचं? नातेवाईक. नंतर कोणाला घ्यायचं? हा नाही, नातेवाईकात येऊन गेले मित्र आपल्याला. नंतर सोबत घ्यायचे त्याचं नाव आहे पुरजन. पुर म्हणजे गाव. नंतर सोबत घ्यायचे ते पुरजनाला. मग गावाला कार्यक्रमाची रूपरेषा शास्त्रकारानं खूप लिहिलंय Maharaj, काय त्या ऋषीकडं ज्ञान होतं माहीत नाही, खूप लिहिलं, फक्त काय झालं आम्ही वाचलं नाही तेवढं. नंतर सांगितलं तुम्ही पुरजनांना बरे बरोबर घ्या आणि त्याच्यानंतर परमेश्वराला बरोबर घ्या. इथून आरंभ करा मला. हा आता एक काम करा मला, तुम्ही परिवाराला बोलून घ्या, परिवार नाही आला मग दुसरा प्रयोग काय करा, परिजन. परिजनही नाही आले ते तुमच्यावर रागावले. तिसरा प्रयोग काय करा, पुरजन. गावकरी बी तुमच्यावर रागावले नाही आले. चौथा प्रयोग काय करा, परमेश्वर नक्की येईल Maharaj. कोणी नाही आलं तरी तो आल्याशिवाय राहणार नाही. प्रयोग सोडू नका तुमच्या कार्याला. मग काही माणसं होते Maharaj जिद्दी, जाऊ द्या कोणी नाही माझ्या बरोबर, देव माझ्यासोबत. मला सांगा Maharaj, तुकाराम महाराजांच्या सोबत परिजन होते, पुरजन होते का परिवार होता? कोणीच नाही राहिले Maharaj. स्वतः जगद्गुरु तुकोबाराय जिजाबाईला म्हणतात मला वैकुंठाला जायचंय, यायचं का तुला? तिनं सांगितलं वापस कधी यायचं? तुकोबाराय म्हणले वापस नसते ते, आता नाही येणे जाणे सहज खुंटले. तिनं सांगितलं मग वापस यायचं नाही, म्हैस यायला आली, तिचं काय करायचं? तुम्ही जा म्हणे, मला नाही यायचं. नको येऊ म्हटले मला. ही सगळी जी स्थिती आहे याचं बारकाईनं विवेचन करत चला. धर्मराजानं आपल्या परिवाराला पहिल्यांदा एकत्र केलं आणि त्यानंतर धर्मराजानं भगवान श्रीकृष्णाला दूताकडून निमंत्रण पाठवलं आणि भगवान श्रीकृष्णाला बोलावून घेतलं. प्रस्ताव मांडला, वडिलांचा निरोप आहे राजस्व यज्ञ करण्याचा, कसा करावा यज्ञ? कृष्णानं सगळी माहिती दिली. सांगितलं, नारायणा, एखाद्या कार्यामध्ये जर सुसूत्रता यायची असेल तर त्याच्यासाठी एकाची गरज असते. मला रेल्वेला इंजन जास्त असतात का डबे जास्त असतात?
डबे जास्त असतात, इंजन एकच असतं, म्हणून ती रेल्वे व्यवस्थित चालते. मला वाटतं मध्ये दहा पाच डब्याला जर एक पुन्हा एक इंजन जोडलं तर मला नाही वाटत ती व्यवस्थित चलन. काही सुरू होते आणि काही इंजन बंद राहते. ते मागच्या डब्यालाही पुढे येऊ द्यायचे नाही. एकच इंजन आहे, भगवान कृष्ण नावाचं एकच इंजन आहे Maharaj या जगाच्या डब्याला, म्हणून हे चाललंय. आज पांडवांनी सुद्धा सांगितलं, कन्हैया तुम्ही आदेश द्यायचा, आम्ही फक्त तो मान्य करायचा. यज्ञ आमचा असा आम्ही नाही म्हणणार. यज्ञ जरी आमचा असेल तर यज्ञाचं नियोजन मात्र तुमचं असावं. आपल्याकडं पत्रिकेवरचा व्यवस्थापक लग्न जवळजवळ दोन पंक्ती उठल्यावर येतो का दोन महिने अगोदर येतो? पत्रिकेवर जे व्यवस्थापक म्हणून नाव असतं तो दोन महिने अगोदर असतो का दोन पंक्ती उठल्यावर येतो? मग कसं सिद्ध होतं ते व्यवस्थापक? कारण लग्न अगोदर का व्यवस्था अगोदर? पण चला बाबा, काहीतरी त्याचं नाव नाही टाकलं तर तो माझं टाकणार नाही, दुसरं काय, त्यानं त्याच्या पत्रिकेत टाकलं होतं. औपचारिकता वाढली Maharaj जगात. अरे ज्याच्याकडे व्यवस्थापन कौशल्य आहे त्याला व्यवस्थापक म्हणतात. व्यवस्थापन कौशल्य आहे. कृष्णाकडे व्यवस्थापन कौशल्य होतं म्हणून कृष्णाला बोलावलं होतं. कृष्णानं कामाची विभागणी केली, ती कामं वाटून दिली. कसा जरी प्रसंग असला तरी विघ्न येऊ शकतं, अडचण येऊ शकते. प्रत्येक कार्यात सगळ्याच गोष्टीची गरज असते Maharaj, बलाची गरज असते. काही जर आपत्ती आली तर अर्जुनाकडं संरक्षण व्यवस्था देऊन टाकली. अर्जुना, संरक्षणाचं कार्य तुम्ही सांभाळा. यज्ञासारखं कार्य करायचंय, हे काम पुन्हा पुन्हा होत नसतं, याच्यात बारकाई करून चालत नसतं. माणसाकडं संपत्ती असून चालत नसते, संपत्तीसाठी उदारताही लागते मला. आणि ते औदारी होतं कर्णाकडं, म्हणून दानाचं काम कुणाकडं दिलं? कर्णाकडं दिलं. कर्ण दानवीर होता. इथं भीमाकडं स्वयंपाकघरातली देखरेख आणि पंक्तीवरची देखरेख दिली, कारण भीम बलवान होता. बलवान माणसं, थोडं कोणी पैलवान असेल तर रागवू नका माझ्या. बलवान माणसं स्वतःच्या कामासाठी बल वाढवतात का दुसऱ्याच्या कामासाठी?
स्वतःच त्याला फक्त स्वतःच सामर्थ्य वाढवून कुणाला तरी पाडायचं असतं. असं थोडंच आहे की त्याच्या बलानं रस्ते झाडीत बसतो तो. परोपकार नसतो Maharaj, त्याच्या बलाचा उपयोग इतराला नसतो, त्याच्या बलाचा उपयोग त्यालाच असतो. हे कृष्णाला माहीत होतं. हा काम करायच्या लायकीचा नाही, देखरेख करायला बरा आहे. म्हणून भीमाला काय दिलं? काम नव्हतं दिलं Maharaj भीमाला, देखरेख दिली होती पंक्तीवरची, की पंक्तीवर जाऊन काय करायचं, देखरेख करायची, कुठं कोणाला कमी, कोणाला जास्त, कोणाला काय पाहिजे हे सांगायचं. द्रौपदीकडे वाढण्याचं काम दिलं होतं. वाढायलाही चातुर्य लागतं मला, वाढण्यासाठी चातुर्य. स्वयंपाकात काय Maharaj, आता पाकशास्त्र हा स्वतंत्र विषय आहे, आपल्याकडं त्याचा खूप विस्तार केला. त्या श्रीधर स्वामीच्या श्रीधरी टीकेमध्ये पात्राचं वर्णन आलं Maharaj, आणि ते पात्राचं वर्णन द्रौपदीकडं वाढण्याचं नियोजन दिलं होतं. पाक हे शास्त्र हे मी तुम्हाला सांगत होतो, पाक ही कला आहे Maharaj. श्रीधर स्वामीनं आपल्या श्रीधरी टीकेमध्ये एक वर्णन केलेलं आहे. जो भात असतो ना मध्ये वाढलेला, त्या भाताला त्यांनी भगवान शंकर मानलं आणि त्याच्यावर मग चटणी टाकली, म्हणजे त्याच्यावर काय काय वाहिलं, त्याच्यावर कोशिंबीर टाकली, त्याच्यावर भाज्या टाकल्या, म्हणजे त्याच्यासोबत आपण काय काय खायला लागलो. आता खातानाही कशाबरोबर काय खावं याचंही शास्त्र आहे. भाताबरोबर काय खावं, कोशिंबीर, भातासोबत कोशिंबीर खावी का, चटणी खावी का, मी सांगत नाही तुम्हाला, कारण तुम्हाला काही चुकल्यासारखं वाटेल, काही उलटसुलट वाटेल. पण याला एक आरोग्य, त्यानं काय होतं सांगू का, आपल्या तोंडामध्ये त्या दोन पदार्थाचं झालेलं एकत्रीकरण हे अनुकूल की प्रतिकूल, अनुकूल की प्रतिकूल अशी स्थिती तयार होते. चटणी भातासोबत तुम्ही कोशिंबीर खाल्ली तर आता घास चावेपर्यंत त्या दोघांचं काय झालंय, एकत्रीकरण, तिथं त्यांचं रसायन तयार झालं आणि मग ते पोटात गेले. आता त्या दोघांचा परिणाम काय झाला हे कुठं माहिती आहे आपल्याला. म्हणून कधी कधी माणसं म्हणतात ना, त्याला कशासोबत काय खावं याची माहिती नाही, हा त्याचा सरळ अर्थ आहे मला. म्हणून पाक हे शास्त्र आहे. प्रत्येक गोष्ट आता एवढं सगळं लक्षात ठेवायचं, तू म्हणाल मग हे काय काय लक्षात ठेवायचं, कशासाठी नाही ठेवायचं Maharaj, आपल्या आरोग्यासाठी ठेवायचं. चला, द्रौपदी पाकशास्त्र निष्णात होती असं तिचं वर्णन आलेलं आहे. ती विराट राजाच्या घरी होती त्यावेळेला काय नाव होतं तिचं?
सैरंध्री नाव होतं. पाकशास्त्रात आणि शृंगार कलेत ती निष्णात होती बरं. शृंगार ही कला आहे आणि स्त्रीला ती दिलेली आहे बरं. शृंगार हा स्त्रीसाठी आवश्यक आहे, नाही असं नाही, ती कला दिलेली आहे. आज ते काम तिच्याकडं दिलं. त्यानंतर दुर्योधनाकडं अर्थ खातं दिलं. मला दुर्योधनाच्या हातावर लक्ष्मी होती बरं. आपण जन्माला आलोत ना, ते आपलं भविष्य सोबत घेऊन जन्माला आलो. तुम्ही प्रत्येकानं स्वतःचे हात तपासा. भाऊ भाऊ असा, पिता पुत्र असा, कोणी असा, प्रत्येकानं आपापले हात तपासा. तुमच्या हातावरच्या ज्या रेषा आहेत ना, या प्रत्येकाची लांबी रुंदी वेगळी आहे. प्रत्येकाची लांबी रुंदी. त्या रेषा ज्या आहेत ना, जेवढ्या दीर्घ असतील ना, संपत्ती रेषा जर लांब असेल तर तुमची संपत्ती दीर्घकाळ टिकणारी आहे. आयुष्य रेषा लांब असेल तर तुमचं आयुष्य बरंच मोठं आहे. तुमच्या आयुष्य रेषेमध्ये काही वक्ररेषा असतात. त्या वक्ररेषा म्हणजे तुमच्या आयुष्यात येणारी अपघातासारखे गंडांतर आहेत. हे सगळं त्या हातावर लिहिलेलं आहे. तुम्ही पाहून तुम्हाला कळणार नाही, मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही दुसरं सगळं विसरून जाताना तेवढं लक्षात ठेवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याला हस्त सामुद्रिक विद्या म्हणतात. मला आहे ती आपल्याकडं, नाही असं नाही, आजही बरेच लोक पाहतात. आणि मग काही काही लोक काय म्हणतात, त्याचं एक मन पडलेली आहे, त्याच्यामुळं हात दाखवून अवलक्षण अवलक्षण नाही Maharaj, ते चांगलं लक्षण आहे. मग दाखवला कशाला तो? कारण हा मला नाही येत पाहत, <laughs> कशाला गर्दी करून ठेवता माझ्याकडं. ही जी असणारी स्थिती आहे, शास्त्र सांगतं की दुर्योधनाच्या हातावर जी लक्ष्मीची रेषा होती, त्यात दोन्ही हाताच्या रेषा भिन्न आहेत Maharaj, डाव्या हाताच्या रेषा भिन्न आहेत, उजव्या हाताच्या भिन्न आहेत. त्याला वामरेषा आणि सव्यरेषा म्हटलं गेलं. दुर्योधनाच्या हातावरच्या ज्या रेषा होत्या त्या रेषेला त्या रेषेला लक्ष्मी रेषेची आणि लक्ष्मी रेषेला दान रेषेची जोड होते. त्या दोन्हीचं एकत्रीकरण जर झालं, जशा दोन नद्या जर शेजारी वाहत असतील, शेजारी वाहतात, त्यांचा प्रवाह मोठा कधी होईल? एकत्र झाल्यावर. तशा त्याच्या दोन रेषा भिन्न भिन्न वाहत होत्या, पण जर दान रेषा त्याच्याजवळ आली तर ती एकत्र होत होती आणि त्याचा प्रवाह दुप्पट होत होता. म्हणून कृष्णानं सांगितलं, याच्या हातून जर दान झालं तर लक्ष्मी रेषा जर त्याच्यात मिसळली तर पांडवाच्या कोशामध्ये पैसा दुप्पट येणार आहे. हे भगवंताचं चातुर्य बरं.
भीमाने विचारलं, देवा हे सगळ्याला कामं वाटून दिले तुम्ही, ही गोष्ट खरी आहे, पण तुम्ही काय करणार? आता कामं वाटून कोणाला द्यावी लागतात, करणाराला का न करणाराला? कामं वाटून कोणाला द्यावी लागतात, करणाराला का न करणाराला? सांगा ना. हा, नाही करणाराला, बरोबर आहे Maharaj. करणाऱ्या म्हणतो मला काही बी सांगा, न करणाऱ्याला काय द्यावं लागतं? निदान त्याला विचारता तरी येतं, हे तुला सांगितलं होतं, तू कसं काय केलं? म्हणून कृष्ण न करणारे नव्हते Maharaj, कृष्ण होते जिथं कमी तिथं आणि प्रत्येक काम कृष्ण. कृष्णाला वाटून दिलं कोणतं काम? आपण म्हणतो Maharaj, महाभारत नीट वाचा एकदा. महाभारतामध्ये कृष्णानं फक्त पात्र उचलण्याचं काम नाही केलं. कृष्णानं द्रौपदी वाढून वाढून थकली ना, तर द्रौपदीचं रूप घ्यावं महाराजांनी, ते काम पूर्ण करावं. अर्जुन कधी कधी रात्रभर जागायचा, त्याला डुकली लागायची, कृष्णानं अर्जुनाचं रूप घेऊन तिथं धनुष्य बाण घेऊन बसावं Maharaj. दान वीर करणं जर कुठं गुंतला असेल आणि अचानक जर एखादा याचक आला तर तो परत जाऊ नये म्हणून कृष्णानं तिथं कर्णाचं रूप घ्यावं दुसरं आणि त्याला दानही देऊन टाकावं. त्या याचकाला कळू नये मला कर्णानं दान दिलं का कृष्णानं दिलं. अनंत रूपे अनंत विषय. पण जिम्मे जबाबदारी म्हणून कृष्णानं आपल्याकडं कोणतं काम घेतलं तर त्या कामाचं नाव आहे Maharaj पात्र उचलणं. कृष्णानं कोणतं काम घेतलं? पात्र उचलणं. याचा याचा अर्थ सांगू का तुम्हाला? तुम्ही जोपर्यंत लहान काम करत नाही तोपर्यंत महान होत नाहीत Maharaj. महान होण्यासाठी मोठं काम करावं लागतंय, डोक्यातून काढून टाका. ज्या वेळेला तुम तुम्हाला लहान काम करता येतं त्यावेळेला तुमची दखल घेतल्या जाते. याला उदाहरण सांगू का तुम्हाला? पंतप्रधान विमानात बसल्यानंतर पेपरला फोटो येतील त्याचे का गाडी बैलात बसल्यावर येतील? बस एवढं कळालं तरी बास झालं. मोठ्या व्यक्तीनं ज्या वेळेला छोटं कार्य केलं की बस त्याची दखल घेतल्या जाते, हे मला सांगायचं. तिथं कृष्णानं जर सांगितलं असतं मी सगळ्यांची देखभाल करण्याचं काम, कोणी दखल घेतली असती कृष्णाची? पात्र उचलण्याचं काम कृष्णानं केलं. या यज्ञामध्ये भगवान कृष्णाचं व्यवस्थापन सांगितलं जातं. निर्माण झालेलं व्यवस्थापन विस्कळीत होऊ नये हे पुन्हा खूप महत्वाचं असतं. विस्कळीत होऊ नये, व्यवस्थापन विस्कळीत होऊ शकतं.
अनेक लोकांना एकत्र करावं लागतं. नोहे काम एकल्याचे म्हणून मेळा जमविला, पण त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही खेळी मेळे. यात काय व्हायचं, भीम पंक्तीमध्ये देखरेख करायचा, पण लोकांना धाक दाखवायचा. मला पोटभर जेवा, स्वस्थ होऊ द्या, पाहिजे ते पदार्थ मागून घ्या, पण पात्रात जर शिल्लक टाकलं तर गदा मस्तकात घालेल. बलवान मनुष्य बुद्धीचा उपयोग कमी करतो असं म्हणतात. खालची मंडळी जाणती होती, त्यांना हेही माहीत होतं की अशा माणसाला समजत नसतं, कारण याची भाषा ही बलातच असते Maharaj. तो बलानं जास्त बोलतो का बुद्धीनं जास्त बोलतो? मग कशाला याच्याशी वाद करायचं, त्याच्यापेक्षा कमी जेवण आपलं. इतकं पक्वान्न असून सगळे लोक Maharaj वाळून चालले, रोड होऊ लागले. कृष्णाला कळालं आता काय करायचं. धर्मराजाला सांगितलं. आता धर्माला माहीत होतं Maharaj भीम अडदांडे. आपण जर भीमाला सांगितलं तू ते काम करू नकोस, तर भीमाला वाटेल का मला करता नाही आलं ते का. माणसाला त्याची उणीव शब्दानं सांगितली तर कळत नसते बरं, ती त्याला पटवून द्यावी लागते. आज भीमाला बोलावून घेतलं आणि सांगितलं, भीमा एक गंधमादन नावाचे ऋषी आहेत, आपल्याकडं आले नाहीत ते, आपण प्रत्येकाला इथं बोलवण्याचा प्रयत्न केला, आणतोस का त्यांना? आणतो Maharaj. पत्ता दिला. भीम त्या अरण्यामध्ये चालले. जसजसा ऋषीचा आश्रम जवळ येऊ लागला, भीमाला दुर्गंध येऊ लागला. पहिल्यांदा त्याला संशय आला, कुठेतरी एखादं जनावर मेलेलं असेल. पण ऋषीच्या आश्रमात आल्यावर कळालं की ऋषीच्या तोंडातून दुर्गंध येत होता. सगळं अंग मनुष्याचं होतं आणि तोंड डुकराचं होतं. भीम तोंडाला उपरणं लावून त्यांच्याकडे जातो, हात जोडून सांगतो, मी पंडुराजाचा मुलगा भीम आहे, यज्ञाचं आमंत्रण द्यायला आलोय तुम्हाला. भीमा, कशाला आलास रे तू? तुमच्या यज्ञाचं आमंत्रण मला मिळालं होतं. माझे दुर्गंधी शरीर, त्यापासून लोकाला होणारा त्रास, मी नाही यायचं ठरवलं होतं. भीम म्हणाला, Maharaj मग तुम्ही तर ऋषी आहात, साधनाही करतात, मग एवढं दुर्गंधी शरीर कशामुळं? भीमा, हे आजचं नाही बाबा, मी राजा होतो मागच्या जन्मात, खूप यज्ञ केले मी, पण एक वाईट सवय होती मला. पंक्ती बसल्या की मी पंक्तीत जायचो, लोकांना तोंडानं तर आग्रह करायचो, पोटभर जेवा, स्वस्थ होऊ द्या, पण काय Maharaj, मुंह में घास और शिर में टोला. त्यांना सांगायचं की पात्रात जर शिल्लक टाकलं तर गदा मस्तकात घाल. तोंडाचा चांगला उपयोग न केल्यानं भगवंतानं मला सगळं अंग चांगलं दिलं, पण तोंड डुकराचं दिलं. भीम त्यांना बोलला नाही बरं, पण मनातल्या मनात म्हणला, तुम्ही मागच्या जन्मात करत होतात, मी सध्या याच कामावर आहे. म्हणला नाही त्यांना, उठून आला परत. दुसऱ्या दिवशी भीम पंक्तीकडे गेला का गेला नाही? गेलाच नाही मला. कृष्णानं मुद्दाम खात्री करून घेण्यासाठी भीमाला बोलावलं, भीमा इकडं काय करता, तिकडं पंक्ती बसल्या. त्यांना सांगितलं तिकडं कोणालाही पाठवा. शुक म्हणाले, राजाने हे परमात्माचं व्यवस्थापन आहे. तुम्ही असं म्हणाल कदाचित कृष्णानं तिकडं का पाठवलं, त्याला सांगायला पाहिजे होतं तू पंक्तीवर जाऊ नको. नसतं जमत Maharaj. त्याला जर बाजूला केलं असतं तर तो कार्यक्रमाचा अडसर बनला असता. कार्यक्रमात मदत करणारे नाही वाढले तरी चालतील, कार्यक्रमामध्ये अडथळा आणणारे कमी झाले पाहिजे. मदत नाही केली तरी चालतं Maharaj, मदत ईश्वर करत असतो. सत्य संकल्पाचा दाता नारायण, कुणातही बळ देतो तो, त्याच्यात फार सामर्थ्य Maharaj, फार सामर्थ्य. तुम्ही आम्ही कोणच करणार आहे? निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. तुम्हाला माहिती आहे का ज्या वेळेला महाभारताचं युद्ध संपलं त्यावेळेला काय घडलं? महाभारताचं युद्ध संपलं होतं त्यावेळेला कृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना उडी टाक खाली. अर्जुनानं सांगितलं, देवा रोज तुम्ही खाली उडी टाकता तर आज मला का म्हणला? अरे आज युद्ध संपलंय, संपू द्या ना म्हणे, मग मला कशामुळं खाली उडी मार म्हणता? अरे मी सांगतो ते ऐक ना बाबा, तू म्हणला होतास ना करिष्ये वचनंतव. मग अर्जुन थोडा भानावर आला आणि मग अर्जुनानं खाली उडी टाकली. अर्जुनानं खाली उडी टाकली आणि त्याच्यानंतर कृष्णानं उडी टाकली. जशी उडी टाकली Maharaj कृष्णानं तसा तो रथ धाड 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 पेटला Maharaj.
अर्जुनाने विचारलं, देवा काय झालं याला? कृष्ण म्हणाले, अर्जुना, अरे असे काही दिव्यास्त्र सोडले होते भीष्माचार्यांनी, ती सगळी दिव्यास्त्र मी या रथावर लपवली होती, ताडली होती, तुलाही त्यांचा निभाव करता आला नसता. आणि मी जोपर्यंत तुझ्या सोबत होतो तोपर्यंत हे अस्त्र तुला काही करणार नव्हते. पण मी जर पहिल्यांदा उडी टाकली असती ना, तर या अस्त्राने तुला जाळून टाकलं असतं एकट्याला. म्हणून मी अगोदर तुला उडी टाकायला लावली. मग अर्जुनाच्या डोळ्यात पाणी आलं. अरे रे कृष्णा, मला वाटलं युद्ध मीच जिंकलो, अरे तू बरोबर होता म्हणून जिंकता आलं. निमित्त मात्रम भव सव्यसाची. म्हणून लक्षात ठेवा Maharaj, कधी कर्तेपणाचा अहंकार स्वतःकडे घेऊ नका. कुणाच्या तरी निमित्तानं काही गोष्टी चालत असतात, पण खरा सत्य संकल्पाचा दाता नारायण. चाले हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलाविते हरिविना, कोण बोलाविते हरिविना, कोण बोलाविते हरिविना.
चाले शरीर कोणाचे सत्य, कोण बोलाविते हरिविना, कोण बोलाविते हरिविना, कोण बोलाविते हरिविना.
आज हा यज्ञ पूर्णत्वाला जातो. यज्ञामध्ये अग्रपूजा कोणाची करायची यावरून थोडा वाद होतो. इथं शिशुपाल भगवान कृष्णाच्या अग्रपूजेला विरोध करतो. भगवंतानं त्याला दिलेलं वरदान होतं की मी याचे शंभर अपराध सहन करील. भगवंतानं तेवढे अपराध सहन केले आणि आपलं सुदर्शन काढलं आणि इथं शिशुपालाचा वध केला. भगवंतानं प्रत्येक लीलेमध्ये वेगवेगळे रहस्य सांगितले. इथं भगवंतानं शिशुपालाचा वध करून आपलं शस्त्र खाली ठेवलं.